नेता निवडणुकीपूर्वी तुम्हाला सांगणार, हो आम्ही हरतोय म्हणून, असं कोण सांगेल तुम्हाला? Why would somebody tell you की नाही आम्ही हरतोय?
काय नेते नाही, काय नेते नाही, काय नेते मला असे नाही, इंटरेस्टिंग आहे. आणि सर्वात सरप्रायझिंग या 2024 मध्ये हरियाणाचं इलेक्शन. हरियाणाच्या इलेक्शनच्या अगोदर एक भाजपचे नेते आहेत, माझे जुने मित्र आहेत, ते तिथे एका डिस्ट्रिक्टचे इन्चार्ज होते. आणि मी त्यांना
एक गोष्ट लक्षात घ्या, त्यांचे अजूनही भाजपचे नेते मित्र आहेत rajdeep sardesaiंचे.
हो, खूप आहे. मग एक व्हेरी इंटरेस्टिंग, एक 2 आठवड्यापूर्वी मला 3 मिस्ड कॉल आले एक मोदीजींच्या मंत्रींचे फेस टाइम ऑडिओवर. तर मी त्यांना फोन केला, सर क्या हुआ, कुछ हुआ? नहीं नहीं, मैं आपको अच्छी बात बताना चाहता हूँ, आपकी किताब मैंने पढ़ी, बेहतरीन किताब है, बहुत अच्छा आपने लिखा है.
अच्छा,
तर मैंने कहा सर thank. आणि तो असा व्यक्ती जो खरं वाचतो, म्हणजे he is a good reader, वाचणारा मंत्री, असे भाऊ कमी आहेत.
वाचणारा मंत्री आहे.
<laughs> तर मी त्यांना एवढंच म्हणालो, सर आपको किताब इतनी अच्छी लगी, थोड़ा सोशल मीडिया पे एक ट्वीट लगा दो कि हमें राजदीप की किताब बहुत अच्छी लगी है. मैंने कहा मरवाना है क्या? वो बोला. तेच मला म्हणाले मरवाना. तुम्ही मला फोन करताय पण तुम्ही सोशल मीडियावर का नाही टाकत? पण मला तेच म्हणायचं, माझे एक मित्र होते भाजपचे हरियाणात, तर मी त्यांना काही दिवसा हरियाणाच्या इलेक्शन निवडणुकाच्या काळात त्यांना फोन केला, म्हणाले सर क्या है? ते म्हणाले, राजदीप जी हम लोग थोड़ा फाइट कर रहे हैं, हमने क्लोज किया क्या, लेकिन काँग्रेस जीत जाएगी, हम लोग लेट हो गए. शेवटी जेव्हा काँग्रेस हरली आणि ते जिंकले, मी त्यांना विचारलं, तेव्हा ते मला म्हणाले बघा मला ट्रेंड कळलेला, पण मला तेवढा विश्वास नव्हता की आम्ही जिंकू शकू. पण he was being honest. काही इमानदार नेते आहेत अशा देशाचे, तुम्हाला म्हणजे पूर्णपणे सांगतील काय चाललंय off the record. On record कोण सांगणार नाही, ऑन रेकॉर्ड सगळे म्हणतील तुम्ही जिंकणार आहोत. ह्याच पुस्तकात एक दोतासरा करून आहेत राजस्थान काँग्रेसचे अध्यक्ष, त्यांनी मला फोन करून बेट घेतली माझ्यावर की आम्हाला 10 सीट मिनिमम मिळणार राजस्थानमध्ये. आणि अशा एक वातावरणामध्ये जिथे काँग्रेस वर्किंग कमिटीमध्ये एक मोठा काँग्रेसचा नेता म्हणाला, अरे राजस्थान में हमारे 0 सीट आएंगे. काँग्रेस वर्किंग कमिटीमध्ये काँग्रेसचा नेता राजस्थानचा बाकी लोकांना म्हणतो आमची 0 सीट येणार, ही पार्टीची स्थिती. पण दोतासरा म्हणाले 10 सीट आएंगे. तो मैंने कहा सर ये मैं लोगों को बता दूं, सार्वजनिक करतो इसे, हाँ, और मैं इस्तीफा दूंगा राजनीति से अगर मेरे 10 सीट नहीं आले. त्यांचे 11. आणि त्या दिवशी जेव्हा निवडणुकाचे रिझल्ट येत होते तर मी लोकांना म्हणजे टीव्हीवर पण म्हणा, एक दोतासरा म्हणाले 11 सीट. काय काय तर त्यांचा पण तुक्का असेल, असं नाहीये की त्यांना माहित होतं कुठले सीट्स कसे कसे येणार, पण काही नेते आहेत त्यांना म्हणजे नॉलेज आहे.
नाही, याच्यामध्ये एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे.